महाराष्ट्र सदर बांधला सुंदर आणि भुजबळ गेला अंदर म्हणून तो आणि मग त्याला हळूहळू पोपट करतील आणि हा पोपट विट्टू, हा विट्टू म्हणत जाईल. एक झालाय विट्टू बारामतीचा. सगळे खासदार गुलामासारखे वागत आहेत. मला अनेक जण भेटतात, काल बरोबर राहुलजींनी सांगितलं, गुलामासारखी परिस्थिती झाली आहे, बोलायला व्हायच नाही, बोलू शकत नाही, बोलला तर पहा. आणि काय पुण्याचं काम सुरू झालंय म्हणजे आत्ताच्या राज्यातील तर एकूण हे सगळी देवाजी बापूंच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलू की नाही म्हणत होतो. देवाजी बापू बाबासाहेब आंबेडकरांच्या राजाभाऊंच्या काळामध्ये जे दिवस होते, ठीक आहे, मतभेद होती, त्यामध्ये मतांतर होती, काही बाबतीत असेल, पण सगळ्यांची इच्छा एक होती या देशामध्ये. त्यावेळेसचा विचार हा केवळ हा विचार या देशातील लोकशाहीसाठी होता, या देशातील स्वातंत्र्य टिकण्यासाठी होता किंवा स्वातंत्र्यासाठी होता आणि या देशातील उपेक्षितासाठी अधिकाधिक या सगळ्यांनी लढाई केली. पण आज यांच्या लेखी उपेक्षित नाही, यांच्या लेखी दलित नाही, यांच्या लेखी शोषित नाही, यांच्या लेखामध्ये बहुजन नाही, हे सगळ्यांना गुंडाळून पुन्हा मनुवादी विचाराचा देश उभा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणून या 185व्या 25व्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा आम्हाला संकल्प करावा लागेल. बाबासाहेबांच्या विचाराची माणसं आणि लेकरं असू तर तो आमचा बाप होता, तुम्ही आम्ही देव पाहिला नाही. मी म्हणतो कधी माझी भाषा नाही का, मी देव पाहिला नाही, पण या माणसाच्या रूपानं मला देव भेटला, त्यामुळे विजय वडेट्टीवाराचा माणूस या ठिकाणी बसू शकला. पण जर तुम्ही पुन्हा चूक कराल तर नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार. 70,000 कमी कोटी खाले म्हणून सांगितलं आणि तो पटकन आल्यावर मानेवर बसवलं आणि वरून सांगितलं, बापू कमी पडतील तर पुन्हा 10 देतो. म्हणजे 70,000 कोटी कोणी खाले? काय चालेल अशी पावडं तो चालू आलेला छगन भुजबळ, अरे तो आत्माने तलावाने भ्रष्टाचार केला, महाराष्ट्र सदर बांधला सुंदर आणि भुजबळ गेला अंदर म्हणून तो सांगत होता. आता तो अंदर झालेला बंदर म्हणके मांडीवर जाऊन बसला आणि त्या मांडीवर बसल्यावर त्याला मग सेब घे, संत्रा घे, हा बंदर, आणि मग त्याला हळूहळू पोपट करतील आणि हा पोपट विट्टू, हा विट्टू म्हणत जाईल. एक झालाय विट्टू बारामतीचा, हा तो 70,000 खाल्यावर पोपट झाला. आता हे सगळे उद्या हे ज्याच्या मागे बला तो तिथे गेला.
आणि नाही झाला आणि आवरत नाही, म्हणजे एखादा बैल मुजोर राहिला तर त्यालाही लंगडा केल्याशिवाय. आता पाहिले अनेकाचे उदाहरण आहे, म्हणून मी सांगितलं पहा कधी स्टेजवरच्या लोक जरा, मी तर जरा ठोकून मांडी, आवश्यकता पडली तर एखादा वकील बिकील लावा जरा आमच्यासाठी. नाही, दिवस तर तसेच आहेत म्हणून 24ला हलवा रे बाबा, नाही तर आम्हीच गेलो त्याच्या सोडून पार पार पडायची पाळी येईल, सगळं राजकारण विचकारण गुणावून यायची पाळी येईल, काय राहील काय राहणार नाही.